जसं मी व्हिज्युअलाइज केलं होतं तर तशा सगळ्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत. काय झालं रे शौर्य तुला? ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये खूप चांगल्या गोष्टी पण झाल्या आणि not so good things पण होत्या.
आज आपले एक जरा बॅड न्यूज झाली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर थंबनेल तुम्ही वाचलंच असेल, हा आहे लास्ट व्लॉग, म्हणजेच की ह्या वर्षातला हा शेवटचा व्लॉग आहे ट्वेंटी ट्वेंटी फोरमधला. प्रत्येक वर्षीच आपण शेवटच्या दिवशी एकतीस डिसेंबरला असा विचार करतो की ओके, हे वर्ष माझ्यासाठी कसं होतं किंवा काय चांगल्या गोष्टी झाल्या किंवा काय गोष्टी होत्या ज्या पूर्ण व्हायच्या राहिल्या की आता पुढे जाऊन पूर्ण कराव्या लागतील. तर प्रत्येकाच्याच बाबतीत काही चांगल्या गोष्टी असतात, काही वाईट गोष्टी. वाईट म्हणणार नाही मी, पण मला असं वाटतं की काही जे काही तुमच्याबरोबर घडतं त्यातून तुम्ही काहीतरी शिकत असता. सो वाईट असं काही नसतं, ते तुमच्या चांगल्यासाठीच असतं. तो एक लर्निंग एक्सपिरियन्स असतो आणि त्यातून तुम्ही खूप काही शिकता आणि त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पुढे जाऊन अचीव्ह करता. सो माझा तरी पर्सनली असाच विश्वास आहे. पण येस, हे बोलताना आपण काय गोष्टी करायच्या राहिल्या ह्याच्याकडे दुर्लक्ष पण करून चालणार नाही की ओके होईल पुढच्या वर्षी, असं नसतं. त्याच्यावरती विचार करायला पाहिजे, त्याच्या म्हणजे ॲनालिसिस करायला पाहिजे, काय अजून सुधार करता येईल त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टी विचारपूर्वक पुढे तुम्ही स्टेप्स घेतल्या पाहिजेत. तर मा म्हणजे मी तरी नेहमी दरवर्षी हाच विचार करते. यावेळेस ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये मी खूप गोष्टी म्हणजे विजनमध्ये होत्या माझ्या, पण मी नक्कीच ऑनेस्टली सांगेन जसं मी व्हिज्युअलाइज केलं होतं तर तशा सगळ्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत. सो असं होतच राहतं, काही चांगल्या गोष्टी काही वाईट गोष्टी, त्यावर तर आपण नंतर येऊच, मी बोलेनच तुमच्यासोबत. आत्ता दुपारची वेळ आहे आणि मस्त आत्ता दहा पंधरा मिनिटापूर्वी छान सूर्य दिसायला लागलाय. सकाळपासनं फुल ढगाळ वातावरण होतं, थंडी पडली होती, धुकं होतं, काही दिसतच नव्हतं. पण लिटरली आता गेल्या दहा मिनिटापूर्वी छान सूर्यप्रकाश येतोय. सो मी म्हणलं की मुलांना पण आता तुम्ही पण बाहेर खेळा थोडंसं, कारण की सारखं मग घराघरामध्ये बसणं ते पण बोर होऊन जातात. सो इथे सियाना खेळतीये, <laughs> सायकल चालवतीये.
हॅलो.
तेवढाच वेळ मिळतो त्यांना, जेव्हा केव्हा असं थोडंसं सनी असतं वेदर तर त्याच वेळेस त्यांना खेळायला बाहेर चान्स मिळतो. पण इतर वेळेस तर मग काय त्यांना घरातच काही ना काही खेळावं लागतं आणि त्यामुळं मग मुलांना एंटरटेन करणं सुट्टीच्या दिवसांमध्ये एक टास्कच होऊन जातो. बाकी बरेच दिवस झाले थंडी थंडी असं म्हणत बाहेर बिलकुलच काही फेरफटका पण मारला नाही आहे बागेमध्ये, कारण की गराजमधूनच आम्ही ये जा करतो आणि गाडी पण तिथेच असते. सो डायरेक्ट कारमध्ये बसतो, बाहेर जातो आणि मग असं म्हणजे कारमधनं घरी आलं की परत तिथूनच उतरून परत गराज डोअरमधनंच मग आतमध्ये जायचं घरी. सो बाहेर असं जास्त फिरणं वगैरे होतच नाही.
हा सँटा क्लॉज लावला होता इथे, तुम्हाला मी बोललेच होते. तर थर्टी फर्स्टपर्यंत इथे सगळेजण हे लाईटिंग म्हणा आणि सँटा आमच्या शेजारच्यांनी पण लावला आहे, ते बघा शेजारच्यांनी असं शिडीवरती चढणारा सँटा क्लॉज लावला आहे. पण थर्टी फर्स्टपर्यंत सगळेजण ठेवतात हे डेकोरेशन आणि त्यानंतर मग कम्युनिटीची नोटीसच येते, ईमेल येतो की सगळ्यांनी आता डेकोरेशन काढा. आणि ईमेलमध्ये जो लास्ट दिवस लिहिलेला असतो त्याच्यापेक्षा पण जास्त तुम्ही जर का ठेवलं डेकोरेशन तर तुम्हाला मग फाईन बसतो. सो सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी इथे करायलाच लागतात. बरेच दिवसांनी गुलाबाच्या झाडाला फ्लावर झालेत आणि हे आपलं जास्वंदीचं झाड आहे, त्याला सुद्धा भरपूर फुलं आली आहेत. पण तुम्हाला आठवत असेल की उन्हाळ्यामध्ये जास्वंदीची केवढी मोठी मोठी फुलं येत होती आणि आता एकदमच फुलांचा साईज छोटा होऊन गेलाय. मध्यंतरी आम्ही इंडियन स्टोअरला गेलो होतो, तर त्यावेळेस छान पायनॅपल मिळालं होतं. इंडियन स्टोअरला नाही, कॉस्को कॉस्कोला गेलो होतो, तर खूप छान पायनॅपल मिळालं होतं आणि तिथून घेऊन आलो, पण ते पिकलंच नव्हतं. तर तेव्हापासून मुलं म्हणत होती पायनॅपल पाहिजे पायनॅपल पाहिजे, कारण की इथे ठेवलेलं त्यांना दिसत होतं पण ते कच्चं होतं. तर आज छान पिकलं होतं, तर आता जस्ट चिरून ठेवलेलं आहे आणि जेवढं मुलांना पाहिजे तेवढं मी त्यांना देईन आणि बाकीचं उरलेलं आता मी डब्यामध्ये म्हणजे एअरटाईट डब्यामध्ये ठेवेन आणि फ्रीजमध्ये ठेवून देईन. सिया शौर्या Pineapple खाणार आहे?
What? Yes.
Okay.
I think my. Hey, that's mine.
काय
I'm gonna get this more coloring. Sugar.
Taste कशी आहे बघते. आंबट नको, हम्म फार गोड पण नाहीये पण चांगलं आहे. काय झालं रे शौर्य तुला?
Because.
हे तर इथे ठेवलंय.
Mm.
हे फ्रूट कुठलं आहे?
Pineapple. What apple is an apple?
हम्म Pine apple.
Custard apple.
Mommy, right. Pineapple.
तर सकाळी एकदा झाडून काढलं होतं पण, आणि आमच्याकडे ते हे पण आहे इलेक्ट्रिक, काय म्हणायचं ते रुंबा, म्हणजे electric vacuum cleaner, robot vacuum cleaner, तर ते पण चालतंच रोज. पण तरी सुद्धा आज काय झालं की पोहे करायचे होते सकाळी ब्रेकफास्टला आणि लक्षात आलं की शेंगदाणेच भाजलेले नाही आहेत. सो मी म्हटलं चला आता हातासरशी वेळ पण आहे, सुट्टी आहे, तर मग शेंगदाणे भाजूया. सो शेंगदाणे भाजले, सगळ्या शेंगदाण्यांचे सालं वगैरे काढून ठेवते मग मी, सगळं व्यवस्थित बनवूनच ठेवते शेंगदाण्याचा कूट वगैरे. तर ते करत होते आणि एकदम काहीतरी झालं, हातात असं केलं आणि सगळं शेंगदाण्याचे ते फोलपट सगळी खाली पडली. सो आता डबल डबल काम झालं जरा. नाहीतर मी काय करते, जेव्हा आपण शेंगदाणे भाजते तर बागेमध्ये जाऊन असं शेंगदाणे पाखडते. म्हणजे आपल्याकडे कसं सूप असतं इंडियामध्ये आणि सुपामध्ये असं आपण पाखडतोच म्हणतात, I think, I am not sure, but तसं करते मी बाहेर परातीमध्ये. मग काय होतं की हे जरी बागेत जरी पडलं शेंगदाण्याची सालं तरी चालून जातात, खत बनून जातं.
हम्म, गवतामध्ये.
हम्म पण आज इथे थोडंसं ते उडालंय सगळं, सो डबल डबल आज झाडू. तरी बरं सगळं एवढे शेंगदाणे होते, एवढं सगळं उडालं नाही, थोडंसंच उडालंय. व्हॅक्युम क्लीनर
वेगवेगळ्या पर्पजसाठी वेगवेगळे व्हॅक्युम क्लीनर.
आता पिरियड ऑफ टेन इयर्स प्रत्येक वेळेस काही ना काही वेगळ्या गरजा आणि त्याच्याप्रमाणे वेगळे वेगळे गॅजेट्स असं घेतलं गेलंय. सो आता आमच्याकडे तसं बघायला गेलं तर एवढे सारे व्हॅक्युम क्लीनर्स आहेत. हँडहेल्ड व्हॅक्युम क्लीनर वरती आहे, हा खाली आहे, त्यानंतर एक मोठा व्हॅक्युम क्लीनर गराजमध्ये आहे, त्यानंतर रोबोट क्लीनर आहे, त्यानंतर आपला डायसन जो हाताने चालवायचा कॉर्डलेस तो वाला व्हॅक्युम क्लीनर आहे.
हो.
एवढे सगळे व्हॅक्युम क्लीनर आहेत, तर ते वेगवेगळ्या वेळेला घेतलेले आहेत आणि त्या त्या वेळेस जसे जसे परवडतील तसे तसे घेतले. जो सगळ्यात पहिला आम्ही घेतलेला व्हॅक्युम क्लीनर लग्न झाल्या झाल्या, कारण की आमचं जे अपार्टमेंट होतं ना तिथे पूर्ण खाली कार्पेट होतं, सो झाडायचा तर काही प्रश्नच नाही, तिथे व्हॅक्युम क्लीनरच पाहिजे घरी. म्हणून मग वॉलमार्टमध्ये जाऊन आम्ही व्हॅक्युम क्लीनर घेतलेला. आणि त्यावेळेस किती परिस्थिती वेगळी असते ना, त्यावेळेस जेवढ्या परवडतोय तसा साधा सुद्धा व्हॅक्युम क्लीनर आम्ही घेतलेला.
हो.
पण अजून आम्ही कुठलेच व्हॅक्युम क्लीनर टाकले नाही आहेत, सगळे चालू आहेत.
हो, चालू आहे सगळे. आणि आणि सगळ्यांचा पर्पज वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आता आम्ही ते गराज क्लीन करायला वापरतो, हे किचनमध्ये स्पॉट क्लिनिंगला वापरतो, आणि डायसन तर जनरल कार्पेट वगैरे.
हा हा डायसन तर कार्पेटसाठी लागतंच, आणि मुलं झाल्यावर तरी ना खाणं पिणं खाली सांडतं. आणि Dyson is very powerful vacuum cleaner, त्यांनी धूळ पण सगळी उचलली जाते, त्यामुळे ॲलर्जीज होत नाहीत. सो असं प्रत्येक ह्याचं काही ना काही वेगळे वेगळे पर्पज आहेत आणि उपयोग आहेत ना.
हो, बरोबर.
एनिवेज,
आणि गॅजेटवरून मला अजून एक आठवलं, आज आपले एक जरा बॅड न्यूज झाली आहे, ती सांगायची आहे, थोड्या वेळात सांगू ती.
काय? हो ना, हो ते तर सांगायचं यार, बॅड न्यूज खरंच अवघड झालं.
चला.
थोडं इथलं आवरते पहिले, हे ओटा वगैरे पुसून घ्यायचं मला आता, ते करते आणि मग बोलते.
हम्म.
वाढदिवसाच्या दिवशी चेतननी मला बुके दिला होता, तर मी सगळे म्हणजे फ्लावर्स सेपरेट केले होते. हा एकच बुके होता मोठा, पण मला डेकोरेशनसाठी पिंक फ्लावर्स वापरायचे होते, म्हणून मग हे पिंक सेपरेट केलेले. तर किती सुंदर दिसत आहेत हे. आणि त्याच्याच बरोबर हे रेड सुद्धा एका वेगळ्या वेसमध्ये मी ठेवलेले, हे पण एकदम छान दिसतात. आता दोन्ही पण मी हे बुके आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले आहेत. एक हा ठेवलेला आहे किचनमध्ये, व्हाईट किचनमध्ये पिंक कलरचा हा वेस आणि हा बुके खूप छान दिसतो असा. आणि हा जो आहे तो इथे बाहेर एंट्रीवे टेबल आहे, तर म्हणलं इथे ठेवूया. तर आमचा स्नॅक ब्रेक झाला, अननस आम्ही सगळ्यांनी मिळून एन्जॉय केलं. पण म्हणलं सियानाला की आता थोडंसं आपण गणित करूया, कारण की मुलांना आहे सुट्ट्या, तर भरपूर दिवस सुट्ट्या आहेत. आता पुढचा एक आठवडाभर पण सुट्टीच आहे. रीडिंग तर सियाना करते, तिला मनापासून आवडतं, सो ते काय सांगायला लागत नाही. गणित सुद्धा खूप छान करते ती स्वतःची स्वतः. ॲक्च्युली फर्स्ट ग्रेडलाच आहे आणि अजूनही तिला मल्टिप्लिकेशन वगैरे काही नाही आहे स्कूलमध्ये, पण तिला येतं आणि तिला आवड आहे, तर म्हणून मग आम्हीच घरी तिच्याकडनं हे करून घेतो मल्टिप्लिकेशन्स वगैरे. तर मग आता करून घेतोय. हम्म गणित करायला थोडंसं सांगावं लागतं तिला की सियाना चल आता आपण गणिताचा अभ्यास करू, पण रीडिंगचं तसं नाही आहे.
Mm-hmm.
रीडिंग ती स्वतः स्वतः स्टोरी बुक घेते आणि स्वतः स्वतः रीड करते आपलं आपलं. आणि आता तिला रीडिंग पण छान येतं, हो ना?
Oh.
चला सॉल्व करा.
Okay. I just got.
Forty eight into four. संध्याकाळ झालेली आहे आणि आता चहा वगैरे झाला, आता कुकिंगला स्टार्ट करायचं आहे. पण मी तुम्हाला बोललेच होते की एक बॅड न्यूज शेअर करायची आहे. तर ती बॅड न्यूज अशी आहे की माझा जो गिम्बल आहे म्हणजे जे ट्रायपॉड, तर खूप जण मला विचारत असतात तू कुठला ट्रायपॉड वापरतेस, तर मी गिम्बल वापरते कारण की त्याच्यामध्ये एक फीचर आहे की जर का तुम्ही एखादा फेस सिलेक्ट केला तर तो तो म्हणजे गिम्बल ट्रॅक करतो तुम्हाला. चेतन रोज ऑफिसला जातात, सो दिवसभर मला फिल्म करायचं असेल तर मला ट्रायपॉडच यूज करायला लागतो. पण अनफॉर्च्युनेटली कालपासनं म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तर ती तेव्हापर्यंत तर चांगला चालत होता आणि त्यानंतर अचानक गिम्बल म्हणजे बंद पडलेला आहे. तर आता माझ्याकडे ट्रायपॉडच नाही आहे चांगलावाला, एकदम साधा हा सेल्फी स्टिक असती तसला आहे आता. तर आता त्याच्यावरतीच मला काही दिवसांसाठी video फिल्म करावा लागेल. तर तिकडे कॉन्टॅक्ट पण केला आणि आता तो सेंड पण करायचा डी जे आयला. तर बघूया आता कधी येतो ते. आपल्याला एखाद्या गोष्टीची एवढी सवय असते ना, जसं मला आता खूप जास्त सवय आहे गिम्बलची, बटन सिलेक्ट करणं म्हणा किंवा त्यातले मोड्स वगैरे सिलेक्ट करणं, तर ते खूप सोपं जातं. पण आता तर ते चेतनच बघतात ॲक्च्युली, त्यांनी त्यांच्या टीमला केला होता कॉन्टॅक्ट वगैरे.
हा, कारण आपण जेव्हा घेतला होता, जेव्हा पण मी इलेक्ट्रॉनिक्स घेतो कोणतंही, तेव्हा मी त्याचं वॉरंटी घेतोच, म्हणजे जेवढी केवढी असेल ते. सो आम्ही डीजेआयची I think दोन वर्षाची घेतलेली वॉरंटी, सो ते आहे अजूनही वॉरंटी पिरियडमध्ये. सो मी त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते म्हणाले की तुम्ही गिम्बल आम्हाला पाठवा.
हम्म
सो मग त्यांनी ते शिपिंग लेबल वगैरे सगळं क्रिएट केलेलं आहे, मग ते पाठवतोय त्यांना आता. पण आता नेमकं आता सुट्ट्या आहेत, त्यामुळे दोन दिवस सगळे दुकानं बंद आहेत.
सुट्ट्या वॉरंटीमध्ये जर का झालं तर ठीक आहे, कारण की त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार असतात. काही पार्ट्सवरती वॉरंटी असते, काहीवरती नसते. सो अजून ते फिगर आउट करावं लागेल. जर व्यवस्थित झालं तर ठीक आहे, नाही तर मग दुरुस्त करावं लागलं तर रिपेअर चार्जेस, आणि जर नाहीच झालं तर नवीन घेणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. So that's the <laughs> bad news. But yes, मी तेच म्हणत होते की ट्वेंटी ट्वेंटी फोरमधला हा शेवटचा व्लॉग आहे आणि जसं मी म्हणलं की ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये खूप चांगल्या गोष्टी पण झाल्या आणि not so good things पण होत्या. चांगल्या गोष्टींमध्ये ही एक गोष्ट आहे की आपली यूट्यूब फॅमिली जी आहे ती वर्ष चालू झाल्या झाल्याच ट्वेंटी ट्वेंटी फोरच्या सुरुवातीलाच हंड्रेड के आपण रीच केलं आणि that was the best thing. पण जेव्हा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अशा काही माइलस्टोन अचीव्ह करता तर त्याच्याबरोबर काही वाईट गोष्टीसुद्धा येतात, जसं की trolling, negative comments, there are so many things. ते सगळंसुद्धा झालं या पूर्ण वर्षभरामध्ये. पण आपण आपल्या साईडनी फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचारच करायचा, दुसऱ्यांबद्दल चांगलाच विचार करायचा आणि आपल्या हातून किती चांगलं काम करता येईल ह्याच्यावरती फोकस करायचा. आपण चांगलं राहणं हे आपल्या हातात आहे. सो नेहमी आपण तेच करत राहायला पाहिजे, त्याच वेळेस आपल्याबरोबर सगळ्या गोष्टी चांगल्या होत जातील. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा मी हेच म्हणलं की झालेल्या गोष्टींवरती जास्त रिग्रेट करत बसणं किंवा त्याचा विचार करणं ह्याच्यापेक्षा ह्याच्या पुढे त्या गोष्टी कशा अजून सुधारता येतील, काय चांगलं करू शकतो ह्याच्यावर फोकस करणं is more important. Very excited for twenty twenty five. बघूया या नवीन वर्षामध्ये काय काय गोष्टी होतात ते. पण येस, तुम्हाला सगळ्यांना सुद्धा इन ॲडव्हान्स नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटूया पुढच्या <laughs> वर्षी, म्हणजे येत्या आपल्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. आजचा जर video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा.
या, भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.